Finally जेवणाची सुट्टी दुपारी तीन वाजता झाल्या. सगळीजण निवांत अशी बसल्यात. चंद्राने आणल्यात भाकऱ्या, हे बघा. आणि ही सगळी बसल्यात. हे आहे सुंदर मठ. मठात आमचा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. भाकऱ्या आल्यात घरातल्या ताज्या तवान्या भाकऱ्या. तर जेवूया आणि मग जेवणाचा सारखा स्वाद येऊ. सगळी एकत्र बसून निवांत जेवायला लागूया.
थांबवायचं गाडी. चला चला, गेम घ्या होता तिथे. नाही बारकं होतं.
बाबा चक्की मामाडो मारल्या. हा पोहोचलेलो आहे आपण यल्लमा देवस्थानावर. दहा मिनिटात कडे आपण जात. सुप्रभात, मी तुमचा मराठी लाडका युट्यूबर प्रफुल्ल चव्हाण. आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष असं स्वागत आहे. आज आपण आलोय यल्लमा मंदिर सौंदत्ती कर्नाटकात. तर आजच्या व्लॉगमध्ये स्पेशल व्लॉग आहे, आपल्या फ- पूर्ण फॅमिली ट्रिप आहे. आपण सगळे आलो आहे यल्लमा मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. सकाळी पाच वाजता आपली गाडी करून आपण गाडीवरनं गाडीतनं आलोय. आता आपण जोगळ भावेला आलोय. पाठीमागे बघतोय ते आपण आहे जोगळ भाग. सो जोगळ भावेवर आपण आता थोडं पडले भरण्याचा कार्यक्रम करणार आहे आणि इथून आपण मंदिरात दर्शनासाठी जाणार आहे. चला बघूया फॅमिली ट्रिपच्या एका नवीन मध्ये काय काय आपण बावीत स्नान करून आलं.
हाय
ही आपली गँग इथं पडली भरायचं काम चालू आहे. आता आपल्या पडल्या भरायचे आहेत. पडल्या भरताना तुम्हाला थोडंसं छोटंसं छायाचित्रीकरण घेतो आणि आपण जायचं आहे मंदिराकडे. पाठीमागे बघताय ती विहीर आहे आणि इथं आपलं काम चालू आहे पडल्या भरायचं. तर काम चालू आहे. इकडे गँग आपली बसलेली आहे. Hello hello, how are you? Fine. सगळे सगळं बरोबर आहे. चिवी तुला कसं काय माहीत? एका झाडाला शंभर पेरू लागणार. आरती चालू आहे. आरती घेऊन आपल्याला जायचं आता आरती. तर आपल्या पडली भरण्याचा कार्यक्रम इथे संपलेला आहे, झालेला आहे. म्हणजे पाया पडून आपण दर्शन घेऊन हे आहे आपलं मेन मंदिर. तर चला आपण चला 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 चलो. मंदिर आपण दर्शन घेतलेलं आहे. दर्शन घेऊन चाललोय आपण बाहेर. आता आपण चाललोय स्नान करायला कुंडावर. जास्त गर्दी नसल्यामुळे आपलं एक दहा पंधरा मिनिटात दर्शन झालेलं आहे. आपण चाललोय आता कुंडावर. तर चला आता जातो स्नान करायला, बघूया आता. आले आता कुंडाजवळ. तर आपण आंघोळी करणार आहे कुंडाजवळ. तर आमचे दोन माणसं आत राहिले अजून, अक्का आणि अण्णा कुठे आलेत बघायचं. बाकी गँग आपली सगळी आलेली आहे. पाठीमागं आहे कुंड, तिथं आपण जाणार आहे आता आंघोळी करायला. चला दोस्तानू, आंघोळी बघूया. त्या कुंडाजवळ आपण जाणार. इकडे पवनचक्की आहे कुंड, त्या आंघोळीला आपण जाणार आहे आता. समोर मंदिर पाहताय, हे कुंड आहे. सर अक्का आणि अण्णा कुठेतरी हरवली होती, पण ती गावली आता. फोन करून त्यांनी शोधून काढले आणि आता कुंडावर आम्ही आता आंघोळ करणार आहे समोर. तर फायनली दर्शन आमचं झालेलं आहे, कुंडात स्नान केलेलं आहे आणि आता आम्ही चाललोय पडल्या भरायला. तर आपल्या गाडीजवळ छोटासा पडली भरण्याचा कार्यक्रम करायचा आहे आणि नंतर आपण जेवणाचा थोडासा घरात आणलेला आस्वाद घेणार आहे आंबील भुगऱ्याचा. तर शिवताई, तुमच्या आता पर्स घाळ झालेली असं कळालं आणि लगेच गावली. <laughs> रडायच्या घाईला आली होती शिवताई, तरी नशीब गावली, पर्स गावलेली आहे. आणि आपण मंदिराचा परिसर बघूया. चला तर आपण पडली पडली भरून आता निघायचं जेवणासाठी आणि मग घरी जायचं. पाठीमागे चालू आहे आणि आपण नवीन कपडे घालून टावेल घालून आलेलो आहे. तर आता आपलं काम झालं की आपला जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी आपण खाली डॅमजवळ जाणार आहे. बघूया आता पडली भरण्याचा कार्यक्रम होऊन देत. पाठीमागं आपल्या मंदिराच्या इथेच आपला कार्यक्रम चालू आहे. निघूया पाच मिनिटात.
ए थांब रे.
पडल्या भरून सगळं झालेलं आहे. गाडीचं थोडं किरकोळ काम होतं, ते चालू आहे करायला. अल्टरनेटरचा काहीतरी विषय झाला आहे. आता आम्ही निघालो आहे जेवण जेवण्यासाठी. तर खाली आपण डॅमच्या बाजूला मोठा डॅम आहे खाली, तिथं आपण जेवण करणार आहे सगळे मिळून घरातले, आणि मग on the way to home. तर चला बघूया, जेवण करायचं आणि निघायचं. उध निघाले आपण देवावर. नाही नाही फायनली जेवण झालेलं आहे, निघाले आपण घरी. मित्रांनो, कमेंट करून सांगा कसे होते आजची आमची फॅमिली ट्रिप आणि आई यल्लमा देवी दर्शन. तर परत एकदा पुढच्या व्लॉगमध्ये. व्लॉगला लाईक, कमेंट, शेअर करा.